राज्यात पोलीस भरती सुरू आहे. भरतीवर पावसाळी ढगांचं सावट आहे. अशातच गुरुवारी सायंकाळी झालेल्या पावसामुळे Kolhapur आतील पोलीस मुख्यालयातील कवायत मैदानाला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं. त्यावर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, LCBचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नातून या मैदानावर रात्री डंपर भरून माती टाकण्यात आली. तसंच मैदानावरील पाणी शोषून घेण्यासाठी विविध प्रयोग झाले. रात्रभर या मैदानाची डागडुजी करण्यात आली. त्यामुळे आज भरती प्रक्रिया सुरळीतपणे पार पडली.
राज्यभरात पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे. 19 जूनपासून Kolhapur आत देखील पोलीस भरतीला प्रारंभ झालाय. 2 दिवसात 2800 उमेदवारांची शारीरिक क्षमता चाचणी पार पडली. गुरुवारी सायंकाळी पाऊस आल्यानं पोलीस कवायत मैदानावर पाणी साचलं होतं. दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, तानाजी सावंत यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत पोलीस कवायत मैदानाची रात्री पाहणी केली. मैदानावर पाणी साचल्यानं तात्काळ यंत्रणा सक्रिय करत डंपरमधून माती आणून मैदानात टाकण्यात आली. तसंच मैदानातील पाणी काढून मैदान सुकवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. रात्री 1 वाजेपर्यंत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित मैदानावर थांबून होते. पहाटे पुन्हा ते मैदानावर हजर झाले. दरम्यान जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना बोलावून मैदान भरतीयोग्य असल्याबाबतची तपासणी करण्यात आली. त्यांच्याकडून प्रमाणपत्र मिळाल्यानंतर आज सकाळपासून दुपारी 4 वाजेपर्यंत भरती प्रक्रिया सुरू ठेवण्यात आली. उमेदवारांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी पोलीस अधीक्षक आणि Kolhapur पोलीस दलाकडून सकारात्मक प्रयत्न झाले.